साक्री तालुक्यातील इंदवे ते हट्टीपर्यंतचा रस्ता खड्ड्यांनी जर्जर झाल्याने वाहनधारकांबरोबर पायी चालणाऱ्या नागरिकांच्या नाकीनऊ आले आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी इंदवे व हट्टी येथील ग्रामस्थ करत आहेत. साक्री तालुक्यातील इंदवे ते हट्टी गावापर्यंत असलेल्या रस्त्याला कोणी वाली आहे का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. कारण हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून जर्जर आणि खड्डायुक्त झाल्याने वाहनधारक काय तर पायी चालणारे नागरिक देखील पूर्णतः त्रस्त झाले आहेत. त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी संबंधित विभागच काय तर लोकप्रतिनिधी देखील दखल घ्यायला तयार होत नसल्याचे येथील नागरिकांतर्फे बोलले जात आहे. इंदवे आणि हट्टी हे गाव हजारो लोकसंख्येचे गाव म्हणून ओळखले जाते. त्यामुळे या रस्त्यावरून रोज अनेक वाहनधारकांसह शेती व्यवसाय करणारे व इतर कामासाठी जाणाऱ्या नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र या रस्त्याची दुरावस्था झाल्याने या रस्त्यावरून दिवसेंदिवस उद्भवत होत असलेल्या या समस्येची कैफियत या ग्रामस्थांतर्फे मांडली जात नस असल्यावर देखील आज पावेतो या रस्त्याकडे कुठल्याच विभागाने ढुंकून देखील पाहिले नाही. ही सर्वात मोठी खंत आजही दोन्ही गावातील ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. सध्या तर याच रस्त्यावर लावून असलेल्या न्याय नदीवरील पुलावर जीव घेणाऱ्या खड्ड्यांचं अस्तित्व निर्माण झाल्याने नागरिकांना अपघातास देखील सामोरे जावे लागत आहे. या समस्येमुळे तर एस टी बसचा देखील या दोन्ही गावांशी संपर्क कमी होत चालला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकप्रतिनिधी भोळ्याभाबड्या लोकांना आश्वासने देऊन मते मिळवीत असतात. मात्र एकदाची सत्ता प्राप्त होताच लोकांना दिलेली आश्वासने हवेत केव्हा विरली जातात हे मात्र लोकांना कळतच नाही. विकास कामे तर सोडाच, साधी आश्वासनांची पूर्तता देखील केली जात नसल्याचे समोर येत आहे. मात्र जनता आता हुशार आणि समजदार झाल्याने आता विकास मग मते असे ठाम मत नागरिकांचे आहे. त्यामुळे संबंधित विभागासह लोकप्रतिनिधींनी तात्काळ दखल घेऊन या रस्त्याची दुरुस्तीसाठी पाठपुरावा करावा अशी अपेक्षा सध्या इंदवे आणि हट्टी या गावांमधील नागरिकांतर्फे व्यक्त केली जात आहे. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी.